नमस्कार मंडळी, स्वागत आहे आज तुमचं माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत करमाळा तालुक्यातील एका प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिराकडे, हिवरे गावातील श्री नागोबाचे मंदिरात. हे मंदिर सुमारे 800 वर्षापूर्वी बांधलेले असून हे महाराष्ट्रातील दाक्षिणात्य आणि हेमाडपंथी शैलीतील सुंदर वास्तुकला आहे. चला तर मग जाणून घेऊया या मंदिरात कितपत महत्त्वाचं आहे, याचा पायाभूत इतिहास आणि जन्मश्रद्धा. मंदिर परिसर व वायुमंडळ येथील शांत जागा आणि जैविक निसर्ग वातावरण दृश्यमान सुंदरता वाढवते. कोरीव दगडी काम, दगडांनी केलेली तटबंदी लक्षवेधी आहे. हे मंदिर हिवरे गावात आहे, जे करमाळा तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात स्थित आहे. करमाळा तालुक्यापासून 15 किमी अंतरावर आहे. नागनाथाला गावकरी अत्यंत श्रद्धेने पूजतात. गावात नागपंचमी आणि श्रावणी सोमवार काही विशेष उत्सव होतात. यात्रा भरते, पालखी मिरवणूक निघते. आणि कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा. धन्यवाद.